आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
यापुढे आम्ही जगायचं का मरायचं का रस्त्यावर भीक मागायची? जर बँकेने मला कर्ज नाही दिलं, मंजूर झालेलं कर्ज आहे ते मला दिलं नाही, तर बँकेच्या दारात बसून मी भिक्षा मागाचा धंदा करीन आणि माझा धंदा सोडून देईन.
धार्मिक पुस्तक आणि पूजेच्या साहित्याचा छोटासा व्यवसाय करणारे ज्ञानेश्वर शिंदे यांना महापालिकेच्या शिफारशीनंतरही बँक ऑफ महाराष्ट्रकडून वीस हजार रुपयांचे कर्ज नाकारण्यात आले आहे. महापालिकेने शिंदे यांना व्यवसायवृद्धीसाठी दहा हजार रुपयांचे कर्ज बँक ऑफ महाराष्ट्रकडून मंजूर करून दिले होते. शिंदे यांनी हे कर्ज वेळेत परतफेड केल्याने त्यांना पुढील वीस हजार रुपयांच्या कर्जासाठी महापालिकेची शिफारस मिळाली. मात्र बँकेने आपले वय सत्तर असल्यामुळे कर्ज देऊ शकत नाही असे सांगत त्यांचा अर्ज फेटाळला. शिंदे यांनी खोचकपणे विचारले की बँकेने दहा हजार रुपयांचे कर्ज मंजूर करताना माझे वय पाहिले नव्हते का? महापालिकेच्या शिफारशीला मान्यता देऊन अर्ज स्वीकारल्यानंतरच बँकेला माझ्या वयाची आठवण झाली का? बँकेच्या या निर्णयामुळे हतबल झालेले शिंदे यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले आहे की जर मंजूर झालेले कर्ज मला मिळाले नाही तर बँकेच्या दरवाजासमोर भिक्षा मागण्यास सुरुवात करेन आणि माझा व्यवसाय बंद करेन. शासन आर्थिक दुर्बल पीडितांसाठी योजना आणते पण बँक त्याला खो देते अशी वस्तुस्थिती आहे. तर आर्थिक दुर्बल पीडित घटकांना कर्ज नाही तर बँक नेमकं कुणाला कर्ज देते असा मोठा प्रश्न निर्माण होत आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर शिवराम शिंदे, राहणार सांगली, शामराव नगर, पत्रकार गल्लीमध्ये मी राहतो आणि त्या ठिकाणापासून माझा फिरता धंदा आहे. पूजा साहित्य, पुस्तक विक्री, धार्मिक पुस्तक व्यवसाय आणि ह्या व्यवसायाकरता सरकारकडून मला मदत मिळते आणि ती मदत मी पहिली दहा हजार घेतली, महानगरपालिकेने मला दिली आणि महाराष्ट्र बँकेतून ते मंजूर झाले, मला मिळाले आणि दुसरे वीस हजार रुपये महापालिकेने मंजूर करून दिले, पण बँकेने मला अडवणूक केली, तुझी वय सत्तर वर्षे आहे आणि त्याला कर्ज मिळत नाही. मग मी पुढे काय करणार साहेब? पण पहिले दिली, पहिला प्रथमच ही अडचण काढायची होती आणि प्रथम मला दिले आणि नंतर अडचण केली. प्रकरण बँकेतच पडलेलं आहे आणि माझा व्यवसाय ठप झालेला आहे आणि भीक मागून खाण्याची मला पाळी आलेली आहे. जर बँकेने मला कर्ज नाही दिलं, मंजूर झालेलं कर्ज आहे ते मला दिलं नाही, तर बँकेच्या दारात बसून मी भिक्षा मागाचा धंदा करीन आणि माझा धंदा सोडून देईन.